ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. संगमनेर तालुक्यातील मिर्झापूर या ठिकाणी शेततळ्यात बुडून सागर दत्तू वलवे या बावीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिवाजी पांडुरंग वलवे यांच्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अत्यंत शोकाकुल वातावरणात मयत सागर वलवे याच्यावर मिर्झापूर या ठिकाणी सोमवारी अंत्यसंस्कार केले गेले. सागर वलवे याच्या पश्चात आईवडील, पत्नी असा परिवार आहे. तर या घटनेचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल अमित महाजन हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.